नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता खेळाला सुरुवात झालेली असते. ईश्वरी आणि अर्णव दोघेही आता त्या दुधाच्या पाण्यात अंगठी शोधत असतात. त्याच वेळेस आता इथे पहिल्या राऊंडला मात्र ईश्वरीला अंगठी सापडलेली असते. आता ईश्वरी लगेच सगळ्यांना ती अंगठी दाखवू लागते. त्याच वेळेस अंजली म्हणू लागते, चिंटू बघ, मी म्हटले होते ना ईश्वरीच अंगठी सापडवणार आणि बघ तुझ्या मनावर राज्य करणार, असे म्हणत आता लगेच अंजली पुन्हा दुसऱ्या राऊंडला ती अंगठी पाण्यात मिसळवते. आता लगेच आकाश म्हणत असतो, दादा आता काही करून तुला जिंकायचे बरं का, कमॉन दादा. त्याच वेळेस आता नमू म्हणू लागते, ताई हार मानायची नाही, तुलाच अंगठी सापडायची. आता दुसऱ्या राऊंडलाही इथे ईश्वरीनेच अंगठी जिंकलेली असते. आता मात्र वल्लरी मामीला खूपच राग येतो. त्याच वेळेस अंजली म्हणू लागते, ईश्वरी मी म्हटले होते ना ईश्वरीच राऊंड जिंकणार म्हणजे जिंकणार. आता दादा आता तरी तू जिंक रे बाबा, एखाद्या वेळेस तरी तुला जिंकायला पाहिजे. आता पुन्हा लगेच अंजली आता त्या पाण्यामध्ये अंगठी मिसळवते. आता पुन्हा दोघेही अंगठी शोधत असतात. त्याच वेळेस आता मात्र तिसऱ्या राऊंडला इथे अर्णवला अंगठी सापडलेली असते. तेव्हा लगेच आता अर्णव ती अंगठी सगळ्यांना दाखवू लागतो आणि एकटक ईश्वरीकडे बघत असतो. तेव्हा लगेच आकाश लागतो, अरे बापरे आता दादा जिंकला, आता दादा जिंकलाय बरं का. त्याच वेळेस अंजली म्हणतो, ठीक आहे एकदा तर सापडली ना, अजून राऊंड बाकी आहे. आता लगेच अंजली पुन्हा ती अंगठी पाण्यात मिसळवते. आता मात्र दोघेही अंगठी शोधत असतात, एकमेकांकडे बघत असतात आणि मात्र आता दोघांनीही अंगठी शोधत असताना एकमेकांचा हात हातात धरलेला असतो. त्याच वेळेस आकाश म्हणू लागतो, दादा अंगठी शोधायची, हातात हात धरून बघायचं नाही इकडे तिकडे. आता मात्र लगेच अर्णव पटकन ईश्वरीचा हात सोडतो. आता दोघांनाही पाठीमागचे काही क्षण आठवत असतात. एकमेकांकडे दोघेही एकटक बघत असतात. वल्लरी मात्र मामी रागानेच ईश्वरीकडे बघत असते. त्याच वेळेस नमू म्हणू लागते, ताई इशू पटकन आवर, अगं तुला शोधायची अंगठी आवर, तुला जिंकायचंय बरं का हा डाव. आता लगेच ईश्वरीला अंगठी सापडलेली असते. त्याच वेळेस आता सर्वांना ईश्वरी अंगठी दाखवताच वल्लरी मामीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच अंजली लागते, चला आता हाही राऊंड ईश्वरी जिंकली म्हटल्यानंतर ईश्वरी विजयी झाली. ईश्वरी जिंकली बरं का चिंटू, म्हणजे आता तुझ्यावरती राज ईश्वरी करणार. तेव्हा लगेच आता ईश्वरी मात्र अर्णवकडे बघू लागते. त्याच वेळेस अर्णव म्हणू लागतो, बरं चला मिस इंदोरच्या मनासारखं तर होणार आहे ना आता, मग ठीक आहे. आता सगळेजण मात्र अर्णवकडे बघत हसू लागतात. त्याच वेळेस अंजली म्हणू लागते, बरोबर चला आता आपल्याला पुढचा खेळ करायचा आहे. त्याच वेळेस वल्लरी मामी मात्र मनाशीच म्हणू लागते, तू कितीही खेळ जिंक पण या घरात मी तुझं काही चालू देणार नाही, तुझी या वल्लरीची गाठी लक्षात ठेव, असे ती मनाशीच म्हणत असते. आजी मात्र आता शांतपणे रागात हे सगळं बघत असतात, कारण आजींनाही हे लग्न मान्य नसतं ना. त्याच वेळेस आता अंजली म्हणू लागते, चला आता मी पुढचा खेळ सांगते. तेव्हा आकाश म्हणू लागतो, एक्झॅक्टली म्हणजे काय करायचं नेमकं आता? तेव्हा अंजली म्हणू लागते, आता चिंटू तुला हे जे पाणी आहे ना हे ईश्वरीच्या अंगावरती टाकायचे. तेव्हा लगेच आता चिंटू म्हणू लागतो, म्हणजे हे पाणी?
नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? तेव्हा अंजली म्हणू लागते, अरे हीच प्रथा आहे, हे पाणी तुला आता या नवरीच्या अंगावरती टाकायचे, चल पटकन घे. आता मात्र लगेच अर्णव ईश्वरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस ईश्वरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता हे खरंच हे पाणी माझ्या अंगावर टाकणार आहे का? आता ईश्वरीला मात्र राग आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच अर्णव उठून उभी राहतो, एकटक ईश्वरीकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता ईश्वरी मात्र रागानेच अर्णवकडे बघत असते. त्याच वेळेस अर्णव आता जणू काही ते भांडं उचलून ईश्वरीच्या अंगावरती ते पाणी टाकणार अशी ॲक्शन करू लागतो. ईश्वरीला आणखीनच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता ते भांडं खाली टेकून आता अर्णव लगेच पटकन त्या भांड्यातनं थोडंसं पाणी शिंपडतो, म्हणजे असं हातात घेतो हातात घेतो आणि ईश्वरीच्या तोंडावरती शिंपडतो आणि मग लागतो, ताई झाली ना प्रथा पूर्ण? आता लगेच अंजली, आकाश सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस आता ईश्वरी मात्र एकटक अर्णवाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आकाश लागतो, अरे बापरे, दादा तर आत्तापासूनच बायकोच्या मनासारखं वागायला लागला की. तेव्हा मामा लगेच मामीजवळ येतात आणि म्हणू लागतात, ऐकायलाच पाहिजे, बायकोच्या मनासारखं व्हायलाच पाहिजे ना. आता वल्लरी मामीला मात्र राग येतो, ती रागानेच आता बोट दाखवत मामांना गप्प करते. आता मात्र सगळेजण हसत असतात. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे एकटक बघत असतात. तर इकडे आता सगळे खेळ वगैरे संपल्यानंतर आजी आपल्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा त्या गुरुजींशी फोनवरती बोलत असतात आणि गुरुजींना म्हणत असतात, गुरुजी तुम्ही म्हणाला होतात की त्या दोघांचं लग्न झालं तर नक्कीच काहीतरी घडणार आहे, पण गुरुजी यावरती काही उपाय नाही आहे का? तसा काही उपाय असेल तर मला सांगा ना. असे आता आजी गुरुजींना तोडगा विचारत असते. तेवढ्यात लगेच आता फोन बंद होताच अंजली आता नमूला घेऊन आजींच्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, आजी अगं नम्रता निघाली, तुझा निरोप घ्यायला आली. तेव्हा लगेच आता नमूला रागाने म्हणतच आजी म्हणू लागते, आधी तुझ्या बहिणीने चक्क आम्हाला न सांगता फसून हे लग्न करून या घरात आली आणि आता तू कसली औपचारिकता पाळते गं? तू काय नियम पाळून तुझी बहीण खूपच चांगली असं सांगणार आहे का मला? तेव्हा नमू म्हणू लागते, आजी तुम्हाला माहिती आहे तुम्ही समजताय तशी माझी इशू नाही आहे हो, ती खरंच खूप चांगली, एकदा फक्त तुम्ही आशीर्वाद देतील बघा, ती नक्की तुमचं मन जिंकेल. तेव्हा आजी म्हणू लागते, कधीही चालणार नाही, खरं तर सून म्हणून मी तिला स्वीकारलंच नाही, मला हे लग्न मान्यच नाही, पण जाऊ दे, इथे कुणालाच माझं म्हणणं पटत नाही आहे ना, मग मी काही बोलणारच नाही आता. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, आजी लहान तोंडी मोठा घास घेते, पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, एक ना एक दिवस आमची इशू तुमचं मन नक्कीच जिंकेल बघा तुम्ही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो ना, मग आता तोपर्यंत वाट बघा, मी काही तिला स्वीकारणार नाही आणि तिच्याशी नीट बोलणारही नाही. तेव्हा लगेच नमू म्हणू लागते, आजी पण एकदा तुम्ही या सगळ्याचा विचार करून बघा ना. तेव्हा अंजली म्हणू लागते, हे बघ आजी, आता जे झालंय ते आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे, मग काय हरकत आहे तू जर ईश्वरीला स्वीकारलं सून म्हणून तर. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ अंजली, तू वयाने लहान आहे, सगळ्या गोष्टी तुला नाही समजत, माणूस आयुष्यभराचा विचार करून निर्णय घेतो, पण चिंटूने हा जो काही निर्णय घेतलाय ना तो मला अजिबात पटलेला नाही. तेव्हा लगेच अंजली म्हणू लागते, पण आजी उद्या या घरात तुझी पंतू किंवा पंती येणार आहे. मग असं एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड तिकडे असल्यानंतर कसं वातावरण असणार? घरात लहान लेकरं आल्यानंतर वातावरण कसं पाहिजे ना आजी, तुला माहिती आहे ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ अंजली, तू काहीही म्हण तरीही मी माझा निर्णय बदलणार नाही. मला हे लग्न मान्यच नाही. आणि हे बघ, पुढे नशिबात आयुष्यात जे काही परिणाम असतात ना ते भोगण्यापेक्षा ना माणसाने योग्य निर्णय घेतलेलाच बरा असतो केव्हाही. त्यामुळे मला हा निर्णय पटलेलाच नाही. तेव्हा लगेच आता अंजली म्हणते, बरं नमू तू चल. आता नमू तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे आकाश नमूला बाहेर सोडायला येतो. तेव्हा लगेच तो नमूला म्हणत असतो, दादा आणि वहिनी खरंच किती भारी जोडी दिसते ना. तेव्हा लगेच नमू म्हणू लागते, हो खरंच दोघांमध्ये जरा जमायला लागलंय दिसतंय, पण तसं कठीणच आहे. त्याच वेळेस वल्लरी मामी तिकडे आली दिसते. वल्लरी मात्र त्या दोघांचं हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा आकाश म्हणू लागतो, तसंही आपण दादा आणि ईश्वरीला एकत्र करायचा प्रयत्न करतच होतो ना, शेवटी आता त्यांचं लग्न झालंय, एक होणारच ते. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, हो खरंच. त्याच वेळेस आकाश म्हणू लागतो, दादा खरंच इशूची किती काळजी घेतोय, तसं मी पण तुमची घेतो ना. आता मात्र लगेच नमू आकाशकडे बघू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे? त्याच वेळेस आता लगेच इकडे वल्लरी मनाशीच म्हणू लागते, आधी हिच्या बहिणीने अर्णवला गंडवलं आणि या घरात आली आणि आता ही तिच्या बहिणीच्या पावलावर पाऊल टाकून या घरात घुसण्याचा प्रयत्न करते काय? पण या वल्लरीशी गाठी लक्षात ठेव, लायकी तरी आहे का तुझी या घरात येण्याची, बघून घेईन मी तुला, असे आता ती मनाशीच म्हणत असते. काही गोष्टी हाताबाहेर जाण्याआधीच मला पुढचं पाऊल उचलावं लागेल, असे वल्लरी आता मनाशीच म्हणतच तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस नमू म्हणू लागते, आकाश सर मला ना इशूची जरा काळजी वाटते हो, तिच्या सगळ्यासाठी ना हे सगळं नवीन आहे, ती कसं ॲडजस्ट करणार आहे या घरात, आणि हे सगळं जे अचानक घडलंय त्यामुळे ना मला तिची खूपच काळजी वाटते. पण आकाश सर तुम्ही तिला सांभाळून घ्याल ना? तेव्हा आकाश म्हणू लागतो, नम्रताजी तुम्ही काळजी करू नका. अहो ईश्वरी आणि माझं नातं कसं होतं, अगदी आमच्यातली मैत्री खूपच भारी होती, पण आता आमचं नातं नेक्स्ट लेवलला गेलं आहे. आता ती माझी वहिनी झाली, त्यामुळे मला तर तिची काळजी घ्यावीच लागणार आहे, तुम्ही नका काळजी करू. पण जसं ईश्वरीचं आणि माझं नातं पुढच्या लेवलला गेलं आहे ना, तसं आपलं नातं नेक्स्ट लेवलला गेलं तरी चालेल मला. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, म्हणजे आपलं कोणतं नातं? तेव्हा आकाश म्हणू लागतो, अगं नम्रता तू म्हणजे दादाची मेवणी आणि मी ईश्वरीचा मेवना, हो की नाही? तेव्हा नमू हसतच म्हणू लागते, मेवना नाही दीर, दीर आहात तुम्ही इशूचे. तेव्हा लगेच आकाश म्हणू लागतो, हो म्हणजे तुम्ही मेवणी मी दीर, झालं की नातं तयार. आता मात्र नमू आकाशकडे बघत हसू लागते. त्याच वेळेस तिकडे ईश्वरी आलेली असते. आता लगेच ईश्वरी ताईला बघताच म्हणू लागते, ताई अगं तुला मी आतमध्ये शोधत होते, तू इकडे आहे का? तेव्हा लगेच नमू लागते, हो आता मी निघतच होते पण आकाश सर आले म्हणून त्यांच्याशी बोलत होते. तेव्हा लगेच आता ईश्वरी म्हणू लागते, ताई बाबांची काळजी घ्या आणि म्हणजे ना त्यांना ना अलाराम लावूनच गोळ्या औषध दे, म्हणजे कसं वेळेचं लगेच लक्षात येतं, हो की नाही? आणि आईलाही सांग की माझी काही काळजी करू नको, मी एकदम व्यवस्थित आहे. आणि आत्यालाही सांगा जास्त चिडचिड करू नको, उगाच तिचा दमा वाढेल, सगळ्यांची काळजी घ्या. तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, इशू मी एक काम करू का, मी जरा वेळ ना इकडेच थांबते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणू लागते, का गं ताई? तेव्हा नमू म्हणू लागते, अगं म्हणजे मी इकडे थांबले ना सगळ्या गोष्टी आपोआप तुझ्या लक्षात येतील, मग काय करायचं काय नाही हे तू मला सांगशील ना. आता मात्र आकाश हसू लागतो. त्याच वेळेस नमू लागते, इशू अगं मी मोठी बहीण आहे का तू मोठी बहीण आहे सांग बरं, मी सगळ्यांची काळजी घेईल, तू काळजी करू नको, मी निघते आता. तेव्हा लगेच आता ईश्वरी म्हणू लागते, ताई मी येऊ का तुझ्याबरोबर? तेव्हा लगेच आता नमू म्हणू लागते, इशू तू वेडी झालीस का? हे बघ काळजी करू नको, मी सगळ्यांची काळजी घेईल. आता ईश्वरी पटकन आपल्या ताईला मिठी मारते. त्याच वेळेस आता अर्णव बाहेर आलेला असतो. अर्णव मात्र आता ईश्वरी आणि नम्रताकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच ईश्वरी रडत असते. तेव्हा नमू लागते, इशू काळजी करू नको, व्यवस्थित राहा आणि घरच्यांची मी सगळी काळजी घेईल. तेव्हा लगेच आता नमू अर्णवला म्हणू लागते, जीजू माझ्या इशूची काळजी घ्या बरं का. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणू लागतो, हो तुम्ही काहीही काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थित ठेवेल तिला. आता लगेच नमू म्हणू लागते, बरं चला मी निघते आता. त्याच वेळेस आकाश म्हणू लागतो, हो हो चला मी येतो तुम्हाला सोडायला. तेव्हा नमू म्हणू लागते, कोण तुम्ही? नाही नको मी जाते. तेव्हा लगेच आता आकाश म्हणू लागतो, असं काय करताय नम्रताजी, मी करतो ना ड्रॉप, मला ना तिकडेच एक काम आहे. तेव्हा लगेच अर्णव म्हणू लागतो, तुला तुला काय काम आहे तिकडे? तेव्हा लगेच आता आकाश म्हणू लागतो, दादा ते आपल्या ॲडसाठी मला ना तिकडे काम करायचं होतं म्हणजे. तर इकडे राकेशला मात्र एक फोन आलेला असतो. तेव्हा आता ड्रिंक पित असतानाच आता राकेश फोनवरती बोलू लागतो आणि म्हणत असतो, दादा मला फक्त दोन दिवसांची मुदत द्या, दोन दिवसात मी सगळे पैसे देतो, फक्त दोन दिवसांची मुदत द्या. तो माणूस काही तयार नसतो. तेव्हा राकेश म्हणू लागतो, हे बघा दादा प्लीज माझं ऐका, असं करू नका, हवं तर दोन दिवसांनी तुम्ही माझा जीव घ्या, पण दोन दिवस मला मुदत द्या. आता फोन बंद होताच लगेच राकेश म्हणू लागतो, ए दाद्या तुला काय वाटलं दोन दिवसांनी तू माझा खरंच जीव घेशील? अरे दोन दिवसांनी मी असा फसार होईल ना, सात जन्म तुला सापडणार नाही. खरं तर आजवर या राकेशला कोणी ओळखलं नाही, मी जे काम केलं ना ते मी पूर्णच करतो, पण ऐन वेळेस हा अर्णवमध्ये उपसला आणि सगळी माझी मेहनत व्हायला घातली. पण या अर्णवला काय वाटलं, हे सगळं करून तुम्हाला सगळी पहिल्यापासून सुरुवात करायला लावेल? नाही या, मी आता पहिल्यापासून सुरुवात नाही करणार, मी ऐन वेळेस येणार आणि मोठा धमाका करणार. मग बघ अर्णव मी काय करतोय आणि कसा धमाका करतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, लवकरच तुझी या राकेशची गाठ आहे, बघ युद्धाला तयार राहा, मग बघ मी कशी सगळी तुझी वाट लावतो. नाही तुझी वाट लावली ना तर नावाचा राकेश नाही, अर्णव राजेश शिर्के तयार हो.
लवकरच युद्ध सुरू होणार आहे आणि मग सगळं काही फुल आणि फायनल होणार आहे असे आता राकेश म्हणत असतो. तर लगेच आता इथे आकाश म्हणू लागतो, दादा ते आपलं काम म्हणून जावं लागेल दादा मला. तेव्हा लगेच आता नम्रता म्हणू लागते, नाही नाही आकाश सर काही गरज नाही, मी जाते, तुम्ही नका येऊ. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणू लागतो, नम्रता आता तू आमची फॅमिली मेंबर झाली, मग जा की, करेल आकाश तुला ड्रॉप. तेव्हा लगेच आता आकाश म्हणू लागतो, बघितलं आता दादाने परवानगी दिली, फॅमिली मेंबर आहात ना तुम्ही आमच्या, मग चला मी करतो ड्रॉप. आता लगेच गाडीत बसून आकाश आणि नमू दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही रूममध्ये आलेले असतात. आता अर्णवने मात्र आपल्या कपाटातला एक कप्पा ईश्वरीला दिलेला असतो. तिच्या बॅगमधल्या साड्या वगैरे सगळं काही कपाटात लावायचं चालू असतं. आता मात्र इथे ईश्वरी अर्णवकडे रागानेच बघत असते, कारण अर्णवने तिला सगळ्यात वरचा उंच जो कप्पा असतो ना तो कप्पा ईश्वरीला दिलेला असतो. तिचा काही साड्या ठेवायला हात पुरत नसतो. ईश्वरी आता रागानेच अर्णवकडे बघत बघत आता रागाच्या भरात त्या साड्या कपाटात ठेवत असते. तेव्हा लगेच अर्णव आता एकटक ईश्वरीकडे बघत असतो. तिचे मुरके मारणं झटके मारणं चालूच असतं. त्याच वेळेस आता तिने सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवलेल्या असतात, म्हणजे अशा उड्या मारू मारूच ठेवलेल्या असतात. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, मिस इंदोर काही मदत हवी का? तेव्हा लगेच आता ईश्वरी म्हणू लागते, नाही तुमच्या मदतीची मला गरज नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच मनाशीच ईश्वरी म्हणू लागते, मुद्दाम या खडूस चक्करने मला हा कप्पा दिलाय. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणू लागतो, मिस इंदोर काही बोललात का तुम्ही? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणू लागते, नाही माझं एकटीचं चालू आहे ना, झालंय माझं कपाटावरून. आता दणकन ते कपाट ईश्वरी लावून घेते आणि आता तिला ती सुटकेसवरती ठेवायची असते. नेमकं कुठे ठेवू कुठे ठेवू इकडे तिकडे बघत ती विचार करू लागते. आता अर्णव मात्र एकटक ईश्वरीकडे बघत असतो, मी काही मदत करू का हेही म्हणत असतो, पण इकडे मुरके मारणारी ईश्वरी त्याची हेल्प घ्यायला तयार नसते ना. तेव्हा लगेच आता कपाटाच्या वरती ही सुटकेस ठेवावी, हो तिथेच योग्य राहील असे म्हणत ती पटकन स्टूल घेते आणि त्या स्टूलवरती उभी राहते. पण तिच्या नंतर लक्षात येतं, अरे बापरे आपण तर सुटकेस आणलीच नाही इकडे आणि स्टूलवरती येऊन पण उभी राहिली. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणू लागतो, मिस इंदोर सुटकेस आपोआप येईल तिकडे हं. तेव्हा लगेच आता ईश्वरी रागाच्या भरातच म्हणू लागते, हो गरज नाही, माझं मी करते ना, तुम्हाला काही हेल्प करायची गरज नाही. आता लगेच ईश्वरी त्या स्टूलवरनं खाली उतरते, ती सुटकेस हातात घेते आणि पुन्हा स्टूलवरती चढते. आता मात्र तिचा हात पुरत नसतो, पण तरीही त्या स्टूलवरती उंच टाचा करून ईश्वरी आता ती सुटकेस ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच अर्णव म्हणू लागतो, मिस इंदोर मी काही मदत करू का? तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, सांगितलं ना गरज नाही आहे, अजिबात मला कुणाची मदत नकोय. आता मात्र उंच टाचा करून ईश्वरी ती सुटकेस ठेवत असतानाच तिचा तोल जातो, ती खाली पडणार. तेच आता अर्णव पटकन तिला पकडायला जातो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अर्णवने आता ईश्वरीला आपल्या हातात असं उचललेलं असतं, म्हणजे झेललेलं असतं, ती पडणार असते ना. तेव्हा ईश्वरी मात्र भडकते आणि ओरडतच अर्णवला म्हणू लागते, झालं का तुम्ही माझ्याशी असं वागता? माझ्या नशिबाचा खेळ करून झालाय ना, म्हणून हे असं रोज रोज मला त्रास द्यायचं ठरवलंय का? तुम्हाला उचलून घ्यायचा अधिकारच काय मला? सोडा मला, आधी सोडा. आता मात्र अर्णव म्हणू लागतो ठीक आहे, आता हिला एवढाच राग येतोय तर सोडून देतो, असे म्हणून अर्णव लगेच धपकन ईश्वरीला खाली पाडून टाकतो. आता मात्र लगेच ईश्वरी म्हणू लागते हे काय केलंय? तेव्हा अर्णव लगेच आता कपाट उघडतो आणि ईश्वरीने ज्या काही त्या कपाटात साड्या वगैरे ठेवलेल्या असतात ना त्या सगळ्या बाहेर काढतो आणि म्हणू लागतो मुळात म्हणजे ना मला कपाट कुणाशी शेअर करायला आवडत नाही, कोणतीच गोष्ट शेअर करायला आवडत नाही, पण तरीही मी ॲडजस्टमेंट करतोय. त्यामुळे जर मी ॲडजस्ट करू शकतो तर तुम्हालाही सगळं काही ॲडजस्टमेंट करावीच लागेल. मी कपाटाचा कप्पा शेअर करू शकतो ना, तसं मनही आपल्याला शेअर करावं लागेल. एकमेकांच्या मनात ॲडजस्टमेंट व्हावंच लागेल आणि ते फेसवरती दाखवावंच लागेल. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणू लागते आणि नाही केलं तर? तेव्हा अर्णव म्हणू लागतो नाही केलं तर करावंच लागणार आहे, एकमेकांच्या मनाला समजून घ्यावंच लागणार आहे. आता मात्र अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.